तुमच्याकडे काय केलं गो?
मी घराकडे जेवू कोण नाही तर.
एका देणत नाही घराकडे जेव.
सांग आई याचा.
असं वाय असं दात बघ तुझे नाही गं ते जे
हा बघ कितक्या खाता बघ. अरे ते पुरीचे तुकडे किती ठेवले गो?
गो तो काय आला एक
ते नाही होत.
हा
त्याच्या दाताक लागला.
ते नाही आवडलं.
किती दात पडले का तुझे? बघ या असा कर असा ई करी. हा गो आमच्याकडे फुगडे घालूच्या.
गो आमटी बरी आहे गो.
गो फुगडी घालूच्या फुगडी.
काय गो आमटी बरी आहे.
मला
आमटी निसत्याक तुमच्या भाषेत सांबाराक.
फुगडी घालूच्यात.
ते
ए ते जेवण घेतो मग आम्ही जाऊया तयारी करू गो.
फुगडी घालूच्यात. गो. तुका काय होया पुरी आहे?
तो व्हिडिओ कॉल करता हा पुढे नीट बस.
पुरी होय तुका? आणि मोबाईल कित्या? हे मोबाईल कित्या होयो? नागू मॅगी.
कोण खाता?
गो गो
आधी तुझं तोंड आहे मग मी सगळं.
थांब मी दाखयतय.
आधी तुझं तोंड.
दाखयतय मी. हा मी काय म्हणतो फुगडे घालूच्यात.
हे असं जे मरे असं बस.
गे गँग घेऊन ये मग तुझी.
माझी काय?
हो.
त्याका
हा घेऊन ये मग.
ए
कसला बघता डोळे मोठे करून.
आता गँग शिरवलीच जाते थोड्या वेळात.
डोळे मोठे करून बघता.
कोण
6 तारखेत गँग शिरवली.
ए घे.
गो साक्षी भात घे मग गो.
हा
भाजी घे भाजी.
ह्या दिवसात 6व्या दिवसात.
कोणा आमका कोणी बोलाय?
गणपती येतो शिरवली.
हा आमका कोणी बोलायलं?
कोणचो गणपती रे?
तुमच्याकडे 6 तारखे 6व्या दिवशी बघ.
फुगडी घालू का? फुगडी घालू बोलायला त्यांच्यानी.
कोणी? कोणा?
साक्षू
तुमका
तुमका उजे कोणा?
काय करता?
आमच्या मम्मी आणि माझ्या काकी.
तुका का काय काढता?
माका किती करता?
तुझं बसलं किती आईसर?
काय झालं आता बघ.
काय झाला?
लक्ष करा आता काय झालं आता बोल.
तमाशा
खा खा तू पुरी खा.
खा खा गोड हवा.
गोड दात
गोड नाही हा नाही दात ते बघ त्यांनी सगळं खाल्लं ह्याच्यासारखे नाही काढू ह्याच्यासारखे.
परसो बघ परसो बघ तो नागू बघ पुरी खाता सगळी. ह्या बघ पुरी तुकडे काढून ठेवल्या ना. दडयते किती आता?
ते दाखवा दे.
हा दडयते किती?
जेव जेव तू.
दडून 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 दाखयतय काय?
आता आता लावते ही वरती ती म्हणते ह्या काय आता रे हे त्याच्याकडे दे.
ए मागे दे ना.
तुका काय येता तर?
ते एकदा लावलेलं ना गं.
हो का मी बॅग गेलो.
ते एकदा लावलं नव्हतं.
एकदा आलो. या काय नाही तर माका येताला.
नाही असाच येतात आता सगळं असं.
नाही गो.
ए ते जेवतात, आम्ही जेवूया.
दे जा मला आधी पान.
बघतोय काय माझ्याकडे?
तेव्हा जेवया.
चल आज गणपतीचा पान तुका घे.
अरे ते गणपती बनवून पुढे बसले.
नाही ग, ते येणार ना, एकदाच येईल बाई.
खरंच व्हिडिओ काढताय हो.
रुपये इडलो.
ए पुरी होई. सांग मग तिका.
जे मग माझ्याकडे मोबाईल, ते मोबाईलात किती बघत, ते मोबाईलात किती बघताय पण बघ, ते मोबाईलात बघतंय की तुका माहिती असा मी शूटिंग काढताय, पण ते मोबाईलात किती बघत?
झाल्या. अगं तो ह्या जेवता रे.
नाही म्हणजे
हा नाकात किती बोलतंय?
जागे वहिनी.
काय भिजलाय मा काल?
त्याका विचार काय वयाचा भावेश.
पाण्यात भिजलाय मा?
ये उठ.
आणि माझ्या उठाचा काय असा?
पाणी वाया, पाणी वाया.
साक्षी युट्यूबला टाकतलं व्हिडिओ समजला? हा आज संध्याकाळी बघ, तुका लिंक पाठवतोय.
ते पट्टी माका तरी मारतो माका बघू.
साक्षा.
चल पाट आहे बघू.
हा हा म्हणजे पाठय म्हणजे तुका काय वाटला पाठवतोय ना, बघ तर.
बघू चल. पाटे म्हणजे तुका वाटला आणि
हा ते काय करतलं मगे
काय करतलं?
ए तो मग इला काय बोलव गं.
कोण गेलो सगळा.
नाही नाही, एका गेलो तो वाडी.
झे मगो
वाडीक नाही का ते एका गुड्ड्या.
माका मी तुका काय प्रॉब्लेम हा?
मी बाजूक बसते तुझ्या.
बस बस.
हा साक्षी व्हिडिओ आज टाकतलंय म्हणजे टाकतलंय.
देव.
ह्यो कित्याक इलो?
ह्याचा काय करत, ह्याचा काय करत? हा काय काय करत?
हे लावते. चिअर.
चिअर्स. घरात गणपती आमरे,
वरते बघ, हात काढ, हात काढ.
घरात गणपती आमरे, चिअर्स कडे करत.
डब्यात काढून नाही कोणाचं तेल काय हा
आतले दे असं धरून चाप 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 मारतलं असतं.
हा
कुत्र्याक नाही देणं.
देत
आरू आरू काय
चिअर्स म्हणतो
वाशाच्या आमचे वाशा
काय रे नागू?
पुढं हा.
कशी गजन भाव कळी काटा.
आरू का बाहेर तो
भाग घे. नाही का झाला?
भात ना, हे भात घे मरे.
ह्या करो.
ए भाजी झाला तुझा? खात भाजी चल.
आता
या काय हय तुका कापतं काय
फटकन मारतलं.
बस खात माका
हे काकी तुझं व्हिडिओ काढला तिने.
हय तर तो जेयता ती.
हे परशा भात घे.
तो वाच किती घालू कोंबड्याक घालू तुला. पुरे.
तुका काय होय तू.
हा आकाटा आकडू आकडू नुसता आकडा.
अरे तडे तर तडे काय?
जे अर्धो तास झालो अजून जे येता माका का त्यो कॅमेराकडे कित्याक बघतोय तर?
तुका काय?
काय म्हणता?
माका तडे बघू.
त्या कॅमेराकडे कित्याक बघ, तुका माहिती असा त्या बघतोय ता.
ए चला जेव बसा रुपये चल मरे.
दी मग पाना दी.
जे मग कसं जाड जातलं तिया?
अरे देऊ का?
हा जाड जाऊचा हा असं जाड जात नववीतला पोर कोण म्हणतलो तुका?
झाला.
हो
नको असं लावता.
पाचवीतला कसा
इतको एकदम घास मारतल,
पाना घेऊन जा बेटा. ए, झाला तुझं?
एकदम घास मारतल.
नाही.
सोरो घेवायचं.
काय
नको.
अगो सोडो सोडो
बघाव्या
नको सोडो नको
सोडो सोडो.
काय हवा तुका?
सोडो नको, फक्त पाणी वया पाणी
आता ओतलंय मग नाही पण नाही हा.
असं बाई.
ही कसली स्टाईल जेवची?
तुका दोन टकले आहेत काय गो?
ए जेवतं का नाही? घेऊ भाजी टाकू.
एकच तकली या.
या काय भाग पडले तुझे टकले?
जेवतं माझी खाता मा. हा खाता मा.
असा मग आता.
अगं आता हे तर नाही लागतं मग आठ जाऊ जातं.
चला ये ये.
गो कसं त्या नववीतला म्हणतलो आम्ही तुका.
कितवीत आहेत या? कितवीत आहे? नववीत आहेत या.
पुस्कुला
खाता उन्हा नाही सांगतो.
गो, आमच्याकडे एक पोर असं इकडं ह्याचा
तिसरीतला पोर.
गो ते नववीत
ह्याचं मोठ्या नाही, दोन नंबरचं पाचवीत.
ना. मुद्दाम.
ह्या ह्या बघ, ह्या साक्षी आमच्याकडचा साक्षी या नववीत हा वाटता,
रीमाची कोणता ज्योती.
हे यू आणि त्या सारखे दिसतोय आणि म्हणतोय नववीत.
You you माझं भाव आहे
पण ते नववीत हय हो खरात.
नाही.
हा मग पुढच्या वर्षी दहावी मा काय गो?
जीप जीप नाकाक लागली जिबली बाहेर काढत.
हा सावकाश वाटाणो नाकात जायत
अरे दोघं जण
आणि गो करूया लगीन.
के बघ आई गा.
बसा, दोघं बसा.
गो हे गणपती झाला का तुझा लगीन?
को, वाटाणो नाकात जायत.
इतके तर सांग, इतके आठवण काढू नको जेवताना ठसको यायचं.
कसे रे भाव सोपे
रे ठेव काय Rupesh,
ते
कशा.
ठेव जे.
खूप झाला ते.
नववीतला पोरग्या बघा,
पुढल्या वर्षी लगीन.
डान्स येता नुसतो आकडा नुसती दोन स्टेप मारताला आणि मग गप रावताला.
ए बाबले, तुका घे चल पाण्या जाऊ दे.
काय काय वडे केलेत काय पुरी केले?
काय तर विचारू नको, काय जाईना.
खाऊचा तर खाऊ आहे.
अर्धो तास झालो तरी अजून पानात असा भात, अर्ध्या तासापेक्षा जास्त झालो.
छान सारा इथं
हा तरी अजून जे येता.
लकी गेले हो. येवले आज बितले मग आजच जाऊया नाव
ह्या काय गो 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 अरे बघ हेता हेता काय पण पानात काय ठेवलं
म्या.
चंदू चंदू.
काय?
तुका? दात ना दात बघ्या, अरे बघ्या तरी दात हात का नाही ते.
मला नाही.
गो बस बस.